एक लिमिट, एक लिमिट, एक लिमिट, एक लिमिट, एक limit. I can talk English, I can walk English, English language is very XYZ, Instagram, Facebook, WhatsApp. अरे ऑनलाईन.
थोडी जरी हाक लागली का ना, म्हणजे आग लागली का नाही?
बुवा आलं माया ध्यानात.
अरे मग बघताय काय? हा नाही ह्याला
यार थांबा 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 थांबा.
येडी का खुडी का तू? डोंगराला कुठं आग लागते बाय?
अरे I my sorry माऊली, ते काय ना यो असा आग लागली आग लागली बोलला आणि मग बघा उगाच पळापळ झाली बघा.
हो, खरंच आग लागली ते बघा, तिथं आग लागली का नाही?
अहो माऊली, ती आग नाही, शेकोटी पेटवली कोणतरी.
अहो, पण आगच आहे नव्हती, मला आगीपासून लय भ्या वाटतंय बाबा.
अहो असं भेटायला कसं चालेल? अहो कोणतंही संकट आलं तर त्याला सबुरीनं घ्यायचं.
नाही पण माऊली, तिथं शेकोटी संकट कुठे?
ते काय पण असू दे बाबा, पण थोडी जरी हाक लागली का ना, म्हणजे आग लागली का नाही, माझ्या अंगाची लाई लाई होती बघा.
अहो पण तुम्ही असं घाबरून कसं चालेल बघा.
म्हणजे आता घाबरतोय तर घाबरतोय ना, का ते बी तुम्ही ठरवायचं आम्ही. ए बाबा मावशी, मला काय बोलायचं नाही, अजिबात बोलायचं नाही.
देवा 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 देवा, अरे हे मनुष्य प्राणी, अरे आगेला घाबरले घाबरले, पण तुला सांगतो आगेला घाबरून आता एकमेकाशी भांडायला लागली रे.
अरे पेंद्या, मनुष्य स्वभाव असतो.
म्हणजे रे काय कळालं नाही.
मनुष्य स्वभावानुसार प्रत्येक मनुष्य हा कुठल्या ना कुठल्या गोष्टीला घाबरत असतो आणि ती गोष्ट अचानक समोर आली की ओरडून घाबरायला लागतो.
बुवा आलं माया ध्यानात. हे घाबरले कारण याला आगेची भीती वाटते, पण हे बाकीचे तर आगेला घाबरत नाहीत. मग एका अंगा बॉम्बला लागले.
मनुष्य स्वभाव असतो.
म्हणजे रे जरा काही समजायला पाहिजे, समजा असं विस्कटून यांना सांगा आणि मला देखील.
अरे तुला सांगतो, हे बघ पेंद्या, मनुष्य प्राण्याला सवय असते या पृथ्वीवर कुठे आरडाओरडा झाला की का झाला, कशासाठी झाला, खरा की खोटा, या गोष्टीची जराही शाही निशाण न करता ते त्या गोंधळामध्ये समाविष्ट होतात आणि मग असं गोंधळाचं निर्माण होतं वातावरण.
अरे बाप देवा, ते समजा बरोबर आहे, पण आता हे गोंधळाचं वातावरण कोण थांबवणार?
अरे कोण म्हणजे काय, महाभारतामध्ये एवढी भांडणं झाली ती कोणी थांबवली?
कोणी रे देवा, कोणी कोणी तुम्हाला माहिती आहे कोणी?
कोण म्हणजे कोण? मी मी मी.
<laughs> अरे काय काय बोलतो देवा, तिथं तर जास्त भांडणं लावली, मी थांबवली म्हणे, मी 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 मी.
का पेंद्या तुला नंतर बघतो, आता जरा त्यांच्याकडे बघू.
चल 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 चल. अरे अरे थांबा, एक लिमिट, एक लिमिट, एक लिमिट, एक लिमिट, एक limit. I can talk English, I can walk English, English language is very XYZ, Instagram, Facebook, WhatsApp. अरे ऑनलाईन भांडणे करा, हे काय भांडणे करायला लागले तुम्ही देवा?
अय बुजगावनिया, याला काय झालं रे?
हा गावठा.
मुंजाट झपाटलाय.
नाही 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 नाही, मुंजानं नाही, त्या बिंगराची घोषणा नाही झपाटलाय.
अरे मग बघताय काय, हा नाही ह्याला
यार थांबा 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 थांबा. अरे मी घोष नाही, म्या तुमच्या समध्यांचा दोस्त आहे, दोस्त. दोस्त म्हणजे तुम्ही आमचे मित्र? अरे तेच तर सांगत होतो मग. मग तुमचं नाव काय? आमचं नाव अरे हे कृष्ण देव, आणि मी त्यांचा सखा सवंगड्या पेंद्या. कृष्णदेव काय, पेंद्या काय? मग काय सर? अहो हे कृष्णदेव आहे, मी त्यांचा सखा सवंगड्या पेंद्या पेंद्या.
पण माऊली जरा यांचे कपडे अँटिक दिसत ना, अँटिक अँटिक दिसतंय ना. कृष्णदेव तुम्ही खरंच ते आहात का? म्हणजे ते असे गदाधारी?
ओ माऊली, कुठलं महाभारत बघितलं हो तुम्ही? सुदर्शन चक्र असतं कृष्णाचं, गदा नसती.
असू द्या हो. हो तुम्ही तेच आहात ना जे शिर्डीमध्ये यायचा?
माऊली हेच ते दुःखाची निवृत्ती सुखाचे ते सुख पाहता श्रीमुख गोविंदाचे. अहो ज्यांच्या मुखाकडे पाहिल्यावर सगळी भक्त मंडळी आपली दुःख विसरून जातात, असे महान तेजस्वी कृष्णदेव.
Bye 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 bye. माऊली नमस्कार करते. हा नमस्कार करते. ते काय ना कृष्णदेव, असं म्हणायचं होतं मला की तुम्ही जशी सीतेला साडी दिली होती ना बघा, तशी मला बी द्या.
अय, मावशे, अगं साडी सीतेला नव्हती दिली ना, द्रौपदीला दिली होती आणि वस्त्रहरण होत तर म्हणून तर दिली होती ना, कळलं का?
नाही नाही सॉरी माऊली.
आली मोठी. मला तर का नाही बहुरूपी वाटतंय, म्हणजे वारीमध्ये येऊन लुटालूट करणारे. हे बघा घ्यायचे तोंड कसे
ओ तोंडाला येईल काही बोलता का तुम्ही? काय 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 कसे काय बोलता तुम्ही?
मी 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 बोलू का?
बोल देवा बोल, आता तूच बोल. यांना बोलून बोलून कंटाळलो रे मी. बोल.
मी बोलतो.
हा ये ठीक आहे.
देऊन बोला पटांगणात.
कसं आहे, हो आम्ही बहुरूपीच आहोत, वारी अनुभवण्यासाठी आलो आहोत, पण तुम्हाला वाटतोय ना तशी लुटालूट करण्यासाठी नाही आलो आहोत.
हा, हे फक्त दही, दूध, भांडण तुटते.
अरे काय बोलतोय, हे बघा ते सगळं ठेवा बाजूला, पण हे लहान मुलासारखं काय भांडताय तुम्ही?
ए, बाई, मला
अरे जरा शांत बसा, ऐका माझा. अरे पेंद्या काहीतरी बघ यांचं हे. अरे
एक लिमिट, एक limit. You speak English, you speak English, you don't know speak English. अरे I can talk English, I can walk English, English language is very beautiful. X Y Z. अरे इंस्टाग्राम फेसबुक याच्यावर भांडा तुम्ही, इथं काय भांडत?
भाऊ भाऊ भाऊ, तुमच्या घरावर ना काय इंग्रजाचं विमान गेलं काय?
तुला कसं माहिती रे?
अरे पेंद्या मी बोलू का? हा मी बोलू. हे बघा हे लहान मुलासारखं भांडणं जरा बंद करा.
भांडणं तर होणारच ना. यो असा आग आग बोलून वरडला आणि मग असा नुसतंच बोंबा बोंब झाली म्हणा भुसनाळ्या.
माझी काय
हा हा हा, मुळात चूक तुमची सुद्धा आहे.
चूक आणि आमची ती कशी बरं?
हे बघा, मान्य आहे, शेकोटीला लागलेली छोटीशी आग बघून तो ओरडला, कारण त्याला भीती वाटते आगीची, त्याच्यामुळे त्याचं वागणं असं स्वाभाविक आहे.
बरोबर आहे.
पण तुम्ही काय केलं? तुम्ही ऐकलं नाहीत, नुसतं आरडाओरडा करत सुटले इकडे तिकडे. ती खरी लागली का खोटी, खरा किती लागला याचा जरा देखील विचार केला नाही तुम्ही.
मी ते सांगू लागलो यायला आता.
हा, त्यांनी फक्त आग बघितली आणि ओरडायला लागलात. तुम्ही तर न बघताच आगीला ओरडायला लागलात. हा, मनुष्य या स्वभावामुळे जेव्हा मानव निर्मित आपत्ती येते, नैसर्गिक आपत्ती येते, तेव्हा माणसावर खूप मोठे संकट ओढावते.
अयो, असं पण असतंय. मग शेकोटी कशी द्यायची बरं?
हा हा, शेकोटी कशातही येत नाही. मुळात आगीपासून, थंडीपासून बचवण्यासाठी निर्माण केलेली छोटीशी आग आहे ती. पण तुम्ही मात्र त्यापेक्षा मोठी आग पसरवत आहात, ती म्हणजे खोट्या बातम्या आणि जाहिरातींची. हा, ते ह्या छोट्या आगीपेक्षा ती आग खूप जास्त पसरत जाते. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या आजूबाजूला खूप घटना घडत असतात, पण त्यातल्या काही घटना सुखावून जातात, तर काही घटनांमुळे खूप नुकसान होते आणि याच्यामुळे मानवावर खूप मोठा परिणाम होतो. जनजीवन विस्कळीत होते, सगळीकडे सत्यानाश होतो, सगळीकडे मालमत्तेचे खूप नुकसान होते. तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, आपत्ती कधी सांगून येत नाही. त्याच्यामुळे ती जेव्हा येते तेव्हा आर्थिक, सामाजिक, पर्यावरणीय आणि सांस्कृतिक असे परिणाम होतात आणि त्याची झळ कमी अधिक कालावधीसाठी दिसून येते.
हा, अरे मग मरायचं करायचं काय बरं?
आता सांगा काय करायचं, तुम्हीच सांगा उपाययोजना.
आपत्ती व्यवस्थापनचा संपर्क क्रमांक जवळ ठेवायचा.
आणि आपत्तीचा भान ठेवून आपत्ती व्यवस्थापन विभागाला संपर्क करायचा.
अहो, आपल्याला संतांनी सांगितलंय, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. संतांनी सांगितलेलं आहे कसं जगायचं, वागायचं आणि आपलं आयुष्य समृद्ध करायचं ते.
वा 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 देवा,
अरे धन्य झाले तुम्ही आणि धन्य झाले तुम्ही सगळेजण. म्हणजे बघा, ज्या कृष्णाने गोवर्धन पर्वत उचलून गोकुळवासियांचं मोठ्यात मोठ्या आपत्तीपासून होणारं नुकसान थांबवलं, त्या कृष्णाने तुम्हाला आज महाराष्ट्र शासनाच्या वतीने तुम्हाला आपत्तीपासून कसं वाचायचं हे सांगितलेलं आहे. तर लक्षात ठेवा, मोठ्यात मोठी नैसर्गिक आपत्ती आली तर शासनाला कळवा, शासन तुमच्या मदतीसाठी येणार आहे. तर
ऐका लोक हो ऐका, ऐका लोक हो ऐका, तुम्ही देऊ नका हो पैका. ऐका लोक हो ऐका, तुम्ही देऊ नका हो पैका. आपत्ती व्यवस्थापनेचा पिटला आम्ही डंका, हो पिटला आम्ही डंका. ऐका लोक हो ऐका, तुम्ही देऊ नका हो पैका. ऐका लोक हो ऐका, तुम्ही देऊ नका हो पैका. धन्यवाद.